जय शिवराय. आज आपण पुणे जिल्ह्यातील तोरणा म्हणजेच प्रचंडगड या गडाबद्दल माहिती बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. शिवाजी महाराजांनी सुरुवातीच्या काळात जे काही किल्ले घेतले त्यापैकी एक किल्ला तोरणा. गडावर तोरण जातीचे पुष्कळ झाडे असल्यामुळे गडाचे नाव तोरणा पडले. महाराजांनी गडाची पाहणी करताना त्यांच्या प्रचंड विस्तारामुळे यांचे प्रचंडगड असे नाव देण्यात आले. पुणे जिल्ह्याच्या वेल्हा तालुक्यातील असलेल्या सह्याद्रीच्या रांगेतून दोन पदर निघून पूर्वेला पसरत गेलेले आहेत. यापैकी पहिला पदर तोरणा व राजगड वसलेला आहे, तर दुसऱ्या पदराला भुलेश्वर रांगा म्हणतात. पुण्याच्या नैऋत्येस असलेल्या पर्वतराजीमध्ये उत्तर अक्षांश व पूर्व रेखांशावर हा किल्ला आहे. याच्या दक्षिणेला वेळवंडी नदी व उत्तरेला कानद नदीचे खोरे आहे. गडाच्या पश्चिमेला कानद खिंड, पूर्वेला बामण व खरी खिंडी आहेत. तोरणा किल्ला कधी आणि कोणी बांधला याचा पुरावा याच्यामध्ये काही उपलब्ध नाही आहे. येथील लेण्यांच्या काही मंदिरांच्या अवशेषांवरून येथे शैव पंथाचा आश्रय असावा. इसवी सन 1470 ते 1486च्या दरम्यान बहमनी राजवटीसाठी मालिक अहमद यांनी हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला व नंतर तो महाराजांनी घेतला व याचे नाव प्रचंडगड ठेवले. गडावर काही इमारती बांधल्या. राजांनी आग्र्याहून आल्यावर अनेक गडांचा जीर्णोद्धार केला. त्यात 5000 होऊन इतका खर्च त्यांनी तोरणावर केला. संभाजी महाराजांचा वध झाल्यावर हा किल्ला मोगलांकडे गेला. शंकराजी नारायण सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन 1704 मध्ये औरंगजेबाने याला वेढा घातला व लढाई करून आपल्या ताब्यात आणला व याचे नाव फुतुल्लुक म्हणजेच देवी विजय ठेवले. 4 वर्षांनी सरनोबत नागोजी कोकाटे यांनी गडावर लोक चढून गड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आणला व यानंतर तोरणा कायम स्वराज्यातच राहिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये तोरणा महाराजांकडेच राहिला. विशेष म्हणजे औरंगजेब बादशाने लढाई करून जिंकलेला असा हा मराठ्यांचा एकमेव किल्ला आहे. यालाच तोरणागड असंही म्हटलं जातं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?